सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. खून प्रकरणातील पुण्यातील सराईत गुन्हेगारास खेड शिवापूर येथून अटक. बातमी येत आहे पुणे प्रतिनिधी गणेश महाडिक यांच्याकडून. तासगाव तालुक्यातील वायफळे येथे पूर्व वैमनस्यातून रोहित संजय फाळके यांचा खून केल्याप्रकरणी पुण्यातील गुन्हेगाराला गुन्हे शाखेच्या युनिट दोनच्या पथकाने चोवीस तासाच्या आत पकडले. विशाल संजय फाळके, वयवर्ष बत्तीस, राहणार हनुमान नगर, आंबेगाव खुर्द असे त्याचे नाव आहे. पूर्व वैमनस्यातून सहा जणांनी ओंकार उर्फ रोहित संजय फाळके, वयवर्ष चोवीस वर्षे याच्यावर धारदार शस्त्राने वार करून त्यांचा गुरुवारी सायंकाळी सव्वा सहा वाजता खून केला होता. रोहित फाळके आणि विशाल फाळके यांच्या कुटुंबियांमध्ये गेल्या अनेक वर्षापासून किरकोळ कारणावरून वाद सुरू होते. त्यातून रोहित फाळके यांचा खून करण्यात आला. ही घटना घडल्यानंतर शुक्रवारपासून सांगलीचे स्थानिक गुन्हे अन्वेषण पथक पुणे पोलिसांच्या संपर्कात होते. विशाल फाळके याची माहिती काढणे सुरू होते. सांगलीच्या पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार आणि त्यांचे पथक गुन्हे शाखेचे पथक एकत्र तपास करीत होते. विशाल फाळके हा खेड शिवापूर येथे येणार असल्याची माहिती पोलीस अंमलदार उज्ज्वल मोकाशी यांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून त्याला पकडले. विशाल फाळके हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी तासगाव, सिंहगड रोड, वारजे, बिबवेवाडी, भारती विद्यापीठ पोलीस ठाणे येथे खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी आणि शस्त्र बाळगणे असे आठ गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गणेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप मानकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष कवठेकर, अमोल रसाळ, पोलीस हवालदार उज्ज्वल मोकाशी, शंकर कुंभार, संजय जाधव, शंकर नेवसे, निखिल जाधव, विजय पवार, नागनाथ राख, विनोद चव्हाण, राहुल शिंदे, अमोल सरडे, संजय आबनावे, प्रमोद कोकणे आणि पुष्पेंद्र चव्हाण यांनी केली आहे.